उमरी येथे नागेश्वर इंद्रशेष मंदिरात नागपंचमी उत्सव साजरा. कळंब तालुक्यातील उमरी येथे श्री संत इंद्रशेष बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री नागेश्वर इंद्रशेष मंदिरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज मंगळवार दिनांक 19 जुलै रोजी नागपंचमी उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्त सकाळी 6 वाजतापासून गावातील तसेच बाहेरगावातील पुरुष महिला मंडळींनी दर्शनासाठी उपस्थिती दर्शविली होती. दुपारी 12 वाजता टाळ मृदुंगाच्या गजरात श्री संत इंद्रशेष बाबांच्या पालखीची मिरवणूक गावात काढण्यात आली. सर्वप्रथम पालखीची मिरवणूक श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन ज्ञानेश्वर माऊलीचा गजर करत पांडुरंगाची आरती करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच इंदिरा चौकात येऊन भजनी मंडळींनी श्री संत इंद्रशेष बाबांचा जयघोष करत नाग मंदिरात नागदेवतेची आरती करण्यात आली. नंतर काल्याचा अभंग व श्री संत इंद्रशेष बाबांची महाआरती, नागदार आरती करून गावातील व बाहेरगावातील उपस्थित भाविकांना तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले. उमरी गावातील महिलांनी मोठ्या थाटामाटात श्री संत इंद्रशेष बाबांच्या पालखीचे स्वागत केले. त्यामुळे गावातील वातावरण भक्तिमय दिसत होते. या पालखीमध्ये गुरुवर्य परमपूज्य सीताराम महाराज वारकरी महिला भजन मंडळ, श्री संत इंद्रशेष माऊली वारकरी महिला भजन मंडळ, श्री संत इंद्रशेष सेवाधारी पुरुष महिला मंडळ सहभागी झाले होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.